नमस्कार, तुम्हा सर्वांचं Belaz Kitchenमध्ये स्वागत.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं Belaz Kitchenमध्ये स्वागत. मी आज तुमच्यासोबत 1 किलोच्या प्रमाणात म्हणजे अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ याच्यापासून 1 किलोच्या प्रमाणात जे लाडू, तिळाचे लाडू किती होतात आणि ते कसे बनवले जातात आणि तिळा बनवताना लाडू ते म्हणजे मिश्रण आहे ते थंड झालं तर त्यासाठी काय ट्रिक वापरायची तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा. मस्त असे लाडू जे हातावर पटापट वळले जातात, चटके न बसता <laughs> खूप सुंदर असे लाडू आपले तयार होतात, हे बघू शकता. रेसिपी तुम्हाला आवडणार आहे, बनवायला सोपी आहे, तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. इथे पाहू शकता मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलोच्या प्रमाणात तीळ आणलेले आहेत आणि हे पॉलिश केलेले वगैरे तीळ नाही आहेत, साधेवाले तीळ घ्यायचे, ते खूप हेल्दी असतात. पॉलिश केल्यामध्ये थोडं त्यातलं कॅल्शियम वगैरे कमी होतं असं बोललं जातं. पॉलिशिंगवाले वापरायचे नाहीत, साधेवालेच वापरा. म्हणजे प्रत्येकाची आवड आहे त्यानुसार मी सांगते, पण जर वापरायची झाली तर बेस्ट हे क्वालिटीचं वापरायचं. तर हे बघू शकता मी अर्धा किलोचं तिळाचं पाकिट आणलेलं आहे. त्याला चिक्कीचा गूळ वापरायचा आहे आपल्याला. तर इथे अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. हा येल्लो कलरचा येतो, त्यामुळे लाडू दिसायलाही बेस्ट दिसतो. जर तुम्हाला ऑर्गॅनिकवाला ब्लॅकवाला वापरायचा असेल काळ्या कलरचा तोही चांगलाच असतो, पण चिक्कीचा गूळ वापरला तर लाडू चांगले होतात. तर त्यासाठी चिक्कीचा गूळ वापरायचा आहे. अर्धा किलोला अर्धा किलोचं प्रमाण घेतले आणि इथे एक वाटी शेंगदाणे भाजून त्याचे टरफलं काढून घेतलेले आहेत. बघू शकता एखादं दुसरं राहिलं पण एवढं पुरेसं आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये काय करायचं, आपल्याला तीळ सगळं घालून घ्यायचे आणि मस्त असे भाजायचे, जास्त करपून घ्यायचे नाहीये, सारखं हलवत राहायचं, गॅस मीडियम ठेवायचा. ती आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा असेल तो निघून जातो, लाडू जास्त काळ टिकतो. यासाठी लाडूला काय म्हणजे तिळांना काय करायचं, मस्त असे भाजून घ्यायचे. भाजायला लागले की उडतात ते, फटाफट असे उडतात. तर एवढे आपल्याला भाजायचे नाहीत. आपल्याला कळतं की तीळ भाजलंय की नाही. थोडासा सॉफ्ट असेल तर तोही निघाला, म्हणजे मॉइश्चरायझर असतो तो निघाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे हे सेम तसं जास्त करपायचे नाहीयेत. मी ऑलरेडी भाजून घेतलेले होते शेंगदाणे, त्यामुळे तुम्हाला मी अगोदरच दाखवलं की भाजून याचे टरफल काढलेले आहेत. आणि तीळ आता मी तुमच्यासमोर भाजते आहे. तीळ किती आहेत वाटीच्या प्रमाणात तेही तुम्हाला मी सांगणार आहे, तर नक्की पहा व्हिडिओ. अगदी सोपे आणि पटकन होणारी रेसिपी, कोणीही बनवू शकते, अगदी साधी सिंपल रेसिपी. तर ती आता इथे मी भाजून घेतलेत, ते काढून घेऊया. इथे आपले तीळही मस्त भाजून आणि थंड करून घेतलेत, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, इथं मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, ह्यातही मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेलं होतं आपल्या डेलीसाठी. तर इथे शेंगदाणे घेतले, ते आपल्याला काय करायचं, जाडसर असे म्हणजे ओबडधोबड थोडेसे बारीक करून घ्यायचे. मी सर्व घालते एकसाथ, म्हणजे कसं होईल तर मोठं मोठं जाडसर वाटून घेता येईल.
इथे मी बघू शकता जाडसर मोठे मोठे थोडंसं वाटून घेतलं मी, असंच ठेवायचं आपल्याला. आता इथे आपल्याला परत कढई गरम केली.
कढईमध्ये इथे बघू शकता मी एक चम्मच, जो छोटा चम्मच असतो आपला, आपण पोहे कांदे पोहे खायला घेतो तो वाला डेली यूजचा, त्या चम्मचने मी एक चमच तेल तूप घातलेलं आहे. आणि काय करायचं त्याच्यामध्ये जो आपण चिक्कीचा गूळ घेतला, मी असा फोडून घेतलाय, तो काय करायचा घालून घ्यायचा. आपल्याला याचा 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करायचा आहे, फक्त काय करायचं गूळ वितळेपर्यंतच याला आपल्याला ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते रेसिपी, पटापट करून घ्यायची हे प्रोसेस थोडीशी. गूळ घातला की लगेच त्याला आपल्याला हलवायला घ्यायचं. चिक्कीचा गूळ चिकट असतो, वितळला पाहिजे थोडासा.
इथे पाहू शकता गूळ आपला मस्त असा वितळून घेतलाय. मी जास्त त्याला 1 तारी किंवा 2 तारी करत नाही, फक्त याच्यातल्या गाठी फुटल्या म्हणजे झालं. इथपर्यंतच आपल्याला हा वितळून घ्यायचा असा. आणि लगेच काय करायचं आपल्याला याच्यामध्ये तीळ घालायचे आणि हलवून घ्यायचं. तीळ घालायचं, शेंगदाण्याचं कूट जे आपण म्हणजे शेंगदाण्याचं मोठी मोठी जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आणि हलवायचं. आणि गॅस पूर्ण बंद करायचा पटकन. मी गॅस बंद केला आता आणि आपल्याला हलवायचं, एकजीव करायचं आहे, म्हणजे काय होईल लाडू बांधता येतील आपल्याला पटकन. यस, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, बघू शकता जाडसर जाडसर ठेवले हे असं. हे अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तीळ आहेत, म्हणजे आपल्याला टोटल 1 किलोच्या प्रमाणात आपण हे लाडू बनवतोय. हे जर तुम्ही बाहेरून विकत आणायला गेलात तर केव्हा बनवले असतात आपल्याला माहीत नसतं, आणि आपण घरी बनवल्यामुळे आपल्याला एक शुअरिटी असते की एवढं बेस्ट बनणार आणि सगळे हेल्दी असं आहे. थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात आणि त्यासोबत गूळ हा खूप कॅल्शियमसाठी, आपल्या आयर्नसाठी खूप गरजेचा असतो. तर नक्कीच थंडीमध्ये हे घरी पदार्थ बनवा आणि सगळ्यांसोबत एन्जॉय करा ही मकर संक्रांत. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघू शकता आता हे पटकन तयार झाले, एकजीव झालेलं आहे. तर आता हे आपण खाली घेऊया. मी गॅस तुम्हाला सांगितलं, मी लगेच जेव्हा गूळ वितळला आणि हे टाकायला सुरुवात केली तीळ आणि शेंगदाणे, त्यावेळेला बंद करून घेतलेला. खाली उतरवून घेतले आणि आपले इथे मोठं ताट आपलं असतं डेलीचं घरातलं ते घेतलं. आता गरम गरम आहे तर आपल्याला लाडू बांधायला घ्यायचं, तर काय करायचं छोटे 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 पीस असे करून घ्यायचे, म्हणजे थोडंसं थंड होतं आणि पटकन आपल्याला लाडू वळता येतात. हे बघ. आणि तुम्हाला एक मी ट्रिक ही सांगणार आहे, जर लाडू वळताना जर हे म्हणजे गरम अगदीच कडक झालं मिश्रण तर काय करायचं, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. काय करायचं माहिती आहे, एक पातेलं घ्यायचं गरम केलं, म्हणजे त्याच्यावर आपल्याला जे आपण आता ही कढई घेतली ती ठेवता येईल. आणि त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये काय करायचं, गरम पाणी खाली ठेवायचं, पातेल्यात गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती ही कढई ठेवून घ्यायची. अगदी जास्त प्रमाणात तुम्ही करत असाल तर त्याने काय होतं, पातेल्यातल्या गरम पाण्यामुळे आपली कढई खालून गरमच राहते, त्यामुळे हे मिश्रण लवकर थंड होत नाही. म्हणजे जोवर आपले लाडू बनले जातात तोवर तर हे थंड होणार नाही.
ही एक ट्रिक आहे, तुम्ही नक्की जर तुमचे लाडू बांधताना कडक होत असतील, पटकन म्हणजे वितळ जर बोलतात ना घट्ट होत असतील तर पटकन हे बघू शकता, हातालाही आता चटका बसतोय थोडा थोडा, पण ठीक आहे, असंच लाडू बनवायचे असतात. आता हे थंड होते तर आपण पटकन वळून घेऊया. किती साईजचा हवा त्याच्यावर आपल्याला लाडू बनवायचे, म्हणजे मोठा छोटा ह्याच्या अंदाजाने. हा बघू शकता तुम्ही किती याने देणार. आता असं मिश्रण लगेच थंड होतंय, थंडीचे दिवस आहेत, हे बघू शकता. गोल गोल असे फटाफट फटाफट वळून घ्यायचे. हा झाला आपला तिळाचा लाडू. अगदी सॉफ्ट आहे आणि बनायलाही खूप पटकन होतो, हे बघू शकता. मस्त असे हे तिळाचे लाडू. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मी आता हे सर्व बनवून घेते फटाफट फटाफट, तर काय होतं मिश्रण थंड होत नाही म्हणजे. हे बघू शकता, पण दुसरं हाताला चटका वगैरे काही बसत नाहीये. हे बघू शकता, झाला ना आपला तिळाचा लाडू तयार. वाव, काय मस्त दिसतोय.